मग आता त्यांचा
बघा, आता मग असं नाही, तेच ना.
माझा समाज जागा झालाय हो.
DJ Bhushan.
माझा समाज जागा झालाय, आता उडलाय वैऱ्याचा गोंधळ, आता उडलाय वैऱ्याचा गोंधळ.
आलय आदिवासी वादळ आमचं,
आलय आदिवासी वादळ, आलय आदिवासी वादळ आमचं, आलय आदिवासी वादळ.
ओरिजिनल ते ओरिजिनल.
म्युझिक तो क्लिअर राहतो ना सर, ओरिजिनल. आणि असं काय आपण रेकॉर्डिंग शूटिंग काढलेलं राहतं, ते राहतं शेवटी.
आता एखाद्या शाळेला वाटलं ही रेकॉर्डिंग पाहू, त्याच्यावरती नाचू शकतात.
तेच लावलं.
आवाज किती लांब आहे तिथून ते इथं साऊंड किती लांब आहे.
हा, कडक आवाज येतो.
रक्त तीळ तीळ आटवून सारी सुखात ठेवली प्रजा. घेऊन हाती क्रांतीची ज्योत, घेऊन हाती क्रांतीची ज्योत, अन्यायावर कराया मात. आता सर्वांचा जमलाय मेळ, आता सर्वांचा जमलाय मेळ. हे आलय आदिवासी वादळ आमचं, आलय आदिवासी वादळ. हे आलय वादळ आमचं, आलय आदिवासी वादळ.
जोरात, जोरात.
DJ Bhushan.
घर आमची कुडा मातीची, कवले गवत छपरावरती. सेना मातीचे सारवण घरी, अवलंबून निसर्गावरती. घ्या रे सारे हातात हात, घ्या रे सारे हातात हात, या रे सारे बापात एक. आदिवाशांचं दाखवूया बळ, आदिवाशांचं दाखवूया बळ. हे आलय आदिवासी वादळ आमचं, आलय आदिवासी वादळ, आलय वादळ आमचं, आलय आदिवासी वादळ.
जल जमीन जंगल आमची पूर्वजांची आहे निशाणी. आता कुठवर करायची सहन, खूप झाली मेहरबानी. आता ठोकून छाती पिळवून मिशी, ठोकून छाती पिळवून मिशी, पळवून लावू वैऱ्या विदेशी. आता काढू नका आमची कळ, आता काढू नका आमची कळ. हे आलय आदिवासी वादळ आमचं, आलय आदिवासी वादळ, आलय वादळ आमचं, आलय आदिवासी वादळ.
शूटिंग काढून आणा बा घरी येऊन, आम्हाला बघायचंय बा. की काय कोणत्या घरी येऊन शूटिंग काढून आणा बा, बघायचंय आम्हाला. बाई, आता फोन केला, काढून आणा बा. म्हटलं तेच चालू आहे काम.
एकच म्हणणं, सारे संघटित व्हा.
हाऊस राहते शेवटी ती बरोबर आहे ना, हाऊस राहते शेवटी.
पोरीला दाखवायला टाइमपास.
आता घुमू
मोबाईल घेऊन आले का?
नाही, माझ्याकडचाच आहे, पण मग आता गेलो तर मग भेटणारच नाही, सारखं बघते.
नका समजू तुम्ही आम्हा कमजोर.
पूर्ण शाळेचं काढून घ्यायचं.
हा.
पूर्ण शाळेचं बी त्यात आलं पाहिजे.
हा, ते एवढंच नाही, सगळं अशा गोष्टी यायला पाहिजे. एक जरी आपण काढ पूर्ण त्याचं, मी तेव्हा काढलं बा बाकीचं, कारण ना सर्व काढलं तेव्हा आता किती उपस्थित होतं काय, हा, सर्व असं.
हा, हा, आता बरोबर. रगून लगून नका नाचू, असं असं नाचा.
माझा समाज जागा झालाय, आता उडलाय वैऱ्याचा गोंधळ, आता उडलाय वैऱ्याचा गोंधळ.
हा.
हे आलय आदिवासी वादळ आमचं, आलय
टाळ्या वाजवा.
आलय आदिवासी वादळ,
हा.